रामकृष्ण हरी. तैसे आपुलिया सद्गुणे करून अनेकांचे न्यून फेडोनिया भलेपणे घ्यावे तयाचे दर्शन अपैशून्य जाण तेची पार्था. तेवी कोणासीही नये बोलू वर्मी नये घालू कर्मी पापात्मक नये हाका मारू कोणासी साचार दोषांचा उच्चार करोनिया. पडत्यासी काही शोधोनी उपाय उठता तो होय ऐसे कीजे करोनी उघड परी त्याचे व्यंग वर्मावरी डाग देऊ नये. उत्तमासारिखा नीचही मानवा दोष न पहावा निजदृष्टी धनंजया जाण तोहा दैवी गुण जया अपैशून ऐसे नाव. हेची असे एक मोक्षमार्गी देख साधन प्रमुख सुखाचे गा. आता दया नावे जो का दैवी गुण तयाचे लक्षण ऐक सांगू. शांतविता सर्वा सानथोर नेणे जैसे का चांदिणे पूर्णेंद्रुचे तैसे दयालुत्वे नेणे श्रेष्ठहीन निवारिता क्षीण दुःखितांचा. किंवा जैसे जळ अपोनी सर्वस्व राखे जाता जीव तृणाचाही तैसी परपीडा देखोनिया डोळा मनी कळवळा उपजोनी प्राणसर्वस्वाचे दान केले साचे तरी ते थोडेच ऐसे मानी. मार्गातील फोड भरल्या वाचोनी पुढे जैसे पाणी जाऊ नेणे तैसे पीडितासी करोनी संतुष्ट मग घेई भेट सुखे त्याची. आगा तीक्ष्ण काटा बोचता पायात उठे अंतरात व्यथा जैसी तैसे आणि का ते देखोनी दुःखित कळवळे चित्त कारुण्याने. किंवा शीतलता लाभता पायासी गारवा डोळ्यांसी येई जैसा तैसे आणिकांचे सुख विलोकून स्वभावे आपण सुखावे जो. बहु बोलू काय पार्था जैसे तोय तृषार्तासी होय जगामाजी तैसे दुःखितांचे करावे सांत्वन म्हणोनी जीवन जयाचे गा. मूर्तिमंत दया तोची तो म्हणोनी तयाचा मी ऋणी जन्मताच. पद्मिनी सर्वस्व अर्पी भास्कराते परिसुगंधाते शिवे नातो. किंवा ऋतुराज जातसे सांडोनी आपल्या औक्षहिणी वनश्रीच्या रिद्धिसिद्धींसह रमा येती होय परिगणी काय महाविष्णू. इह परभोग तैसे झाले प्राप्त तरी जो अलिप्त मनामाजी. काय सांगू फार रमावे विषयी ऐसे कौतुकेही इच्छिना जो. ऐसी गुडाकेशा गळे अभिलाषा अलोलुपत्व दशा तीच जाण. मधमाशियांसी आवडे मोहोळ किंवा जैसे जळ जळशरा किंवा पक्षियांसी सदा सर्व काळ जैसे अंतराळ मोकळे हे. ना तरी मातेची बाळावरी माया तैसे धनंजया मार्दवते. मलय वायूची वसंत लहरी हळुवार करी स्पर्श जैसा. ना तरी प्रियाचे होताची दर्शन जैसे समाधान डोळेयांसी किंवा कासवीची पिलावरी दृष्टी तैसी चित्तवृत्ती भूमात्री. सुगंधी स्वादिष्ट निर्मळ कापूर खाता पथ्यकर जरी होता तरी उपमा ती शोभती तयाची मृदुलत्वे साची मार्दवासी. वायुतेजादिक पोटी साठवून सामावे गगन अणुमाजी. आणि विश्वाकारा सारिखा आकार धरोनी साचार राहे जैसे. काय सांगू ऐसे जयाचे जीवित होय विश्वहित साधावया. तेची मार्दवाचे लक्षण निभ्रांत ऐसे माझे मत जाण पार्था. आता भूपतीचा होता पराजय लाजेन ते होय कष्टी जैसा. किंवा मानीजन दशा पावे हीन तरी खाली मान घाली जैसा. अंत्यजाच्या दारी पातला चुकून संन्यासी लाजून जाय जैसा. किंवा रणातून पळोनिय जाणे होय लाजिरवाणे क्षत्रियासी. पती होता मृत दुःख दावायासी लाज वाटे जैसी सती लागी. सज्जना निंदेचे लागे गालबोट किंवा उठे कुष्ठ रूपवंता. मग ते तया ते लाज आणि जैसे प्राणसंकटसे वाटोनिया. तैसे आपणा ते देहची मानोनी राहावे होऊनी भूमिभार. पुन्हा पुन्हा जन्म घेऊनी मागुते जावे मृत्युपंथे वारंवार. ऐसा गर्भवास सोसावया पुन्हा जयाचिया मना लाज वाटे. बहु बोलू काय देहची आपण ऐसे समजोन दृढपणे. नाम आणि रूप मोहे स्वीकारणे नसे लाजिरवाणे तयाहुनी. दुर्दशा ही ऐसी देखोनिया साची घेती शरीराची शिसारिजे. तया साधुजना देह अनावडी परी तेथे गोडी कोडग्यासी. आता धनंजया दोरी तुटताच बाहुलीचा नाच थांबे जैसा. तैसा सदभ्यासे होता प्राणजय मग कर्मेंद्रिय गती खुंटे. किंवा मावळता जैसा दिनकर लोपतो विस्तार किरणांचा. तैसे ज्ञानेंद्रिय व्यापार सर्वथा बंद होती पार्था मनोजये. मन पवनाते नियमिता पाही इंद्रिये दहा ही होती पंगू. अचापल्य ऐसे गुणाते या नाम धनंजया वर्म ध्यानी घेई. पतीसाठी साध्वी गणीना मृत्यूसी उडी घाली जैसी चिते माझी. तैसे विषया ते लोटोनिया दूर भेटाया साचार आत्मनाथा. जे का आक्रमिती अरुंद बिकट आकाशाचा पंथ आवडीने. विधी निषेधाचा बंध जया नाही महासिद्धी त्याही नावडती. ऐशा परिपार्था सर्वेश्वराकडे स्वभावता ओढे चित्त जेव्हा. तेची आध्यात्मिक तेजाचे लक्षण तुझ विवरून सांगितले. आता असंख्यात रोमादेह वाहे परिवाहतो हे नेणे जैसा. तैसे सर्व काही करोनी सहन नाही अभिमान श्रेष्ठत्वाचा. धनंजया तीच क्षमा ऐसे जाण धृतीचे लक्षण ऐक सांगो. आले उसळून विकारांचे वेग खवळले रोग पूर्वकर्मे. प्रियाचा वियोग अप्रियाचा योग प्राप्त झाला भोग कोणताही. जय जय रघुवीर समर्थ.